एखाद्या चित्रपटातील कहाणीसारखी घटना यवतमाळच्या आर्णी शहरात काल शनिवारी रात्रीच्या दरम्यान घडली. दोन वर्षापूर्वी घडलेल्या प्रकरणातील आरोपी ओम बुटलेवर तलवारीनं हल्ला करण्यात आला. प्राणघातक हल्ल्यानं संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. दोन वर्षापूर्वी आर्णी शहरात दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीत क्षुल्लक कारणावरून ओम बुटले आणि दत्ता वानखडे यांनी अजय अवधूत तिघलवाड वयवर्ष बावीस या युवकाचा खून केल्याची घटना घडली आहे. सध्या दत्ता वानखडे खुनाच्या घटनेत अजूनही कारागृहात आहे. घटनेत मुलाला गमावलेल्या बापाच्या मनात आधीपासूनच खदखद होती. अशात मृतक ओम बुटले पंधरा दिवसाआधी कारागृहातून जामिनावर बाहेर आला. ओमला बहुतेक आपल्या जीवानं मारणार याची जाणीव झाल्यानं पत्नीला आणि बाळाला सोबत घेऊन पुण्याला काम करण्यासाठी ट्रॅव्हल्सनं जाण्याच्या तयारीत होता. तेवढ्यात त्याला हल्लेखोरांनी तलवार आणि चाकूनं सपासप वार करून जखमी केले. आरोपीच्या तावडीतून पळून जाण्याचा प्रयत्न ओम याने केला, मात्र त्याला कसली तर ठोकर लागली आणि तो खाली पडला. त्याच्यावर सपासप वार करण्यात आले. त्यामुळे रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या ओम बुटलेच्या पत्नीनं आरडाओरड केल्यानंतर रस्त्यावरील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत गंभीर ओमला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्यानं त्याला यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान ओमचा मृत्यू झाला.